अशी मस्त आपली कुरकुरीत आणि खस्ता मठरी आपली तयार झालेली आहे. तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता, अशी कुरकुरीत झालेली आहे. अशी मस्त अशी कुरकुरीत अशी आपली मठरी तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते. तुम्ही हे थंड करून 1 ते 1.5 महिनासुद्धा तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत होळीनिमित्त लेयर्सवाली मठरी. तर त्यासाठी मी इथे एक बाऊल घेतलेला आहे. मी इथे घेतलेला आहे 1 वाटी मैदा. मी वाटीनं प्रमाण घेतलेलं आहे, तुम्ही कपानंसुद्धा घेऊ शकता. त्याच वाटीनं मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे इथं. त्यानंतर पाव कप रवा घेतलेला आहे बारीक. त्यानंतर आपल्याला पाव वाटी तेल घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. यामध्ये आपल्याला हातावर चोळून ओवा घालायचा आहे, म्हणजे याचा फ्लेवर खूप छान येतो मठरीमध्ये. त्यानंतर पाव चमचा कलोंची घालायची आपल्याला. छोट्या चमच्यानं अर्धा चमचा जिरे, 6 ते 7 मी काळी मिरी कुटून घेतलेली आहे अशी फ्रेश, ते घालायचे आपल्याला. त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी घालायची आपल्याला हातावर चोळून, अशी बारीक चोळायची आहे हातावर. थोडंसं असं जाडसर आपल्याला काढायच्या, काढून घेऊन असं बारीक आपल्याला यामध्ये घालायचे आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून आपल्याला याची अशी मूठ वळली जाईल अशा प्रकारे. तेलाचा अंदाज बघायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे मूठ वळली पाहिजे पिठाची. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आपली मूठ वळल्या जाते पिठाची, तुम्ही बघू शकता. तर मी इथे 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर एक गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. आपल्याला जास्त सैल पीठ मळायचं नाही, थोडंसं असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. घट्टसर पीठ मळल्यामुळे आपल्या मठरीला लेयर्स खूप छान येतात.
थोडं थोडंच पाणी घालायचं आपल्याला यामध्ये. अशा प्रकारे मी घट्टसर असा गोळा बनवून घेतलेला आहे. असं आपल्याला घट्टसरच पीठ मळून घ्यायचं आहे. मी इथे एक वाटी पाणी घेतलं होतं तर पूर्ण पाणी लागलेलं आहे, यामधलं काहीच शिल्लक राहिलेलं नाही. आता आपल्याला हे 15 ते 20 मिनिट हे पीठ असंच झाकून ठेवायचं आहे भिजत. इथं आपल्याला मठरी बनवण्यासाठी साठा बनवायचा आहे. तर मी इथं मोठ्या चमच्याने 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे 1 मोठा चमचा मैदा घालायचा आहे. आता आपल्याला ह्याचा एक साठा बनवून घ्यायचा आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला तुपामध्ये मैदा. व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण साठा बनवून घेतलेला आहे, व्यवस्थित मिक्स केलेला आहे. असं क्रीमसारखं आपलं टेक्स्चर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुपामध्ये व्यवस्थित असा मैदा मी फेटून घेतलेला आहे. समस्त झालेला आपला साठा. 20 ते 25 मिनिट आपला हे डो व्यवस्थित भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त झालेला आहे. तर याच्यात आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. एकसारखे आपल्याला याचे गोळे करायचे. 4 गोळे बनवून झालेले आहेत आपल्या एवढ्या पिठाचे. आता आपल्याला असं गोल साईजमध्ये बनवून घ्यायचं आहे. मी इथे एक पोळपाट घेतलेला आहे. तर आपल्याला यामधला एक गोळा घेऊन लाटून घ्यायचा आहे. असं पातळ आपल्याला लाटायचं आहे. एकदम आपण जशी पोळी लाटतो त्या प्रकारे आपल्याला हे पातळ लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी याची चपाती लाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम अशी पातळ लाटलेली आहे. अशी कडेने थोडी चिरलेली आहे, तर आपल्याला काही हरकत नाही या चिरल्यामुळे. आता आपल्याला एका प्लेटमध्ये हे चपाती काढून घ्यायची आहे. आता दुसरीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे ह्या साईजची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. याचीसुद्धा दुसरीसुद्धा पोळी एकदम एक पातळ लाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यावर आपल्याला बनवून घेतलेला साठा लावायचा आहे.
आपल्याला एकदम असं पातळ लेअर लावायची आहे साठ्याची, जास्त अशी जाड लावायची नाही. व्यवस्थित आपल्याला बोटानं पसरून घ्यायचा आहे साठा. सगळीकडे आपल्याला ही साठा लावून घ्यायचा आहे कडेपर्यंत. अशा प्रकारे मी साठा लावून घेतलेला आहे. एक्स्ट्राचा आपल्याला काढून घ्यायचा आहे बोटानं. एकदम पातळ लेअर लावून घ्यायची आपल्याला साठ्याची. त्यानंतर आपल्याला दुसरी पोळी यावर अंथरून घ्यायची आहे. याला सुद्धा आपल्याला अशा प्रकारे साठा लावून घ्यायचा आहे. याला सुद्धा अशी पातळ लेअर लावून घ्यायची आपल्याला साठ्याची. एकदम पातळ लावायची आपल्याला. प्रकारे मी वरच्या बाजूला सुद्धा अशी पातळ लेअर लावून घेतलेली आहे साठ्याची. आता आपल्याला हे व्यवस्थित असं फोल्ड करायचं आहे. एकदम आपल्याला असा गच्च रोल बनवायचा आहे याचा. अजिबात आपल्याला लूज रोल बनवायचा नाही, एकदम असे पॅक रोल बनवायचा आहे घट्ट असा. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे रोल बनवलेला आहे. आता आपल्याला याला थोडंसं असं प्रेस करायचं आहे रोलला. मिटवून घ्यायचे आहे दोन्ही बाजू आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला असा गच्च रोल असा व्यवस्थित असा याला थोडंसं सेट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला असं छोट्या छोट्या याच्या लाट्या बनवून घ्यायच्या आहेत, कापून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला लाट्या बनवून घ्यायच्या आहेत त्याच्या. अशा प्रकारे आपल्याला सगळा रोल कापून घ्यायचा आहे. प्रकारे मी सगळा रोल कापून घेतलेला आहे. तर आता आपल्याला एक एक करून हे लाटून घ्यायचे आहे मठरी आपल्याला. आता आपल्याला थोडंसं याला प्रेस करून याला लाटून घ्यायचं आहे. पातळ आपल्याला याची पुरी लाटायची आहे.
अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, एकदम अशी पातळ मी पुरी लाटून घेतलेली आहे याची. अशा प्रकारेच आपल्याला सगळ्या पुऱ्या लाटायच्या आहेत. अशा प्रकारे मी सर्व मठरी लाटून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता, किंवा पुऱ्या अशा पातळ लाटून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला तळायला घ्यायचे आहेत. तेल आपलं गरम झालेलं आहे, तेलसुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. आपल्याला जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही, मीडियम हीटवरच आपल्याला तेल गरम करायचं आहे, म्हणजे आपली मठरी व्यवस्थित तळते. आता यामध्ये आपल्याला मठरी टाकायच्या आहेत. अशा प्रकारे आता आपल्याला टाकल्या टाकल्या याला हलवायचं नाही, हे आपोआप वरती येतात आणि नंतरच आपल्याला याला पलटी करायचं आहे. आता आपण याला पलटी करून घेऊया. मीडियम हीटवरच आपल्याला हे तळायचे आहेत, म्हणजे अशा कुरकुरीत आणि खस्ता आपल्या मठरी होतात. असा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे मठरी तळून घ्यायची आहे. असा गोल्डन कलर झालेला आहे, तर आता आपल्याला काढून घ्यायची आहे. अशी मस्त आपली मठरी तळलेली आहे, तुम्ही बघू शकता असा गोल्डन कलर झालेला आहे. यापेक्षा आपल्याला जास्त लाल नाही करायची, कारण बाहेर काढल्यावर सुद्धा याची प्रोसेस चालू राहते, आणखीन थोड्याशा लाल होतात, त्यामुळे अशा प्रकारेच आपल्याला ही मठरी तळायची आहे. आता आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशी मस्त झालेली आपली मठरी. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. तर दुसरीसुद्धा बॅच आपल्याला यामध्ये सोडायची आहे. आपल्याला एक बॅच तळायला 4 ते 5 मिनिट लागतात. मीडियम हीटवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे मठरी. तुम्ही बघू शकता झटपट अशी आपली होळी स्पेशल मठरी तयार झालेली आहे. अशी कुरकुरीत आणि खस्ता आपली मठरी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्या होळीला नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.